नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये मंजू सत्याला भेटायला येते आणि सत्याच्या मिठीत जाते आणि सत्या आणि मंजू खूप खुश असतात. तर आता मंजू सत्या म्हणतो की वाघमारे, खरंच आपण खूप दिवसांनी जवळ आलो आहे आणि एकत्र आलो आहे. तर लगेच मंजू सत्याला जीव घालते. तर आता इकडे तात्यासाहेब त्या ठाकूर साहेबांना घरी बोलवतात भेटण्यासाठी. तर मग ठाकूर साहेब म्हणतात, ह्या गनचा उपयोग कशासाठी आहे? तर इकडून जो पंकज असतो तो सगळं ठाकूर साहेब यांचं बोलणं ऐकतो. तर आता लगेच पंकज तिथे येतो. तर आता आल्यानंतर ठाकूर साहेबांना समोर डायरेक्ट ते म्हणतात की तुम्ही जाऊ शकता आता ठाकूर, आणि आम्हाला पण पुढचे काम आहेत, आणि त्यांना तिथून काढून देतात. तर आता इकडे जे सत्याचेच म्हणजेच बलमाची पोरं हॉटेलमध्ये रूम बुक करायला येतात. तर ते म्हणतात आम्हाला 302 रूम हवी आहे. तर ते म्हणतात की 302 बुक आहे, दुसरी घ्या तुम्ही. तर ते दुसरी रूम बुक करतात. तर आता इकडे जी मंजू असते ती हाताची बांगडी मागं करते आणि म्हणते की सत्याच्या स्टाईलने आता मी यांना धडा शिकवणार आहे. तर आता इकडे जी मंजूची आई असते ती देवापुढे दिवा लावते आणि हात जोडून प्रार्थना करत असते, म्हणत असते की लवकरच माझ्या सत्याची जावयाला माझ्या लवकर सोडा आणि त्यांना काही संकट येऊ नको देऊ माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये, असं म्हणत असते. तर आता तिथे मंजू पण घरी आलेली असते. मंजू तिथे बसते. तर लगेच ती मंजूची आई हात जोडून डोळे झाकून प्रार्थना करत असते. तेवढ्यात तिथे आग लागते आणि मंजूची आई लगेच मंजू म्हणते, थांब आई, आग लागली, आग लागली. हाताने मंजू आग विझवते आणि बाजूला होते. आणि लगेच ती मंजूची आई म्हणते की उद्या काही संकट येणार नाही आहे ना, काहीतरी उद्या संकट यायला बसलं मला असं वाटतंय मंजू. तर आता इकडे जे ठाकूर साहेब असतात ते सत्याला सुनावणीसाठी घेऊन चाललेले असतात, घुसपोटेन ते असतात. तर आता लगेच सत्याचा ते इन्काउंटर करण्याचा त्यांचा प्लॅन असतो. तर आता सत्याला मध्येच रोडनी थांबवतात आणि जे ठाकूर साहेब असतात ते सत्याला गोळी लावतात आणि म्हणतात तुझा एन्काउंटर होणार आहे आता सत्यजित सुर्वे. तर आता इकडं जी मंजू असते ती मुकदमा म्हणजेच ते पंकज जो असतो त्याला किडनॅप करतात आणि त्याला धरतात. मंजू म्हणते की सांग सत्याबरोबर नेमकं काय घडणार आहे तुला माहिती ना, सांग लवकर काय होणार आहे सत्याचं. तर लगेच तो म्हणतो की सत्याचा ठाकूर साहेब एन्काउंटर करणार आहे असं तो सांगतो. तर लगेच आता इकडे जो सत्य असतो तो खूप घाबरून जातो. तो म्हणतो की साहेब तुम्ही खूप चुकीचं करताय, तुम्ही माझा एन्काउंटर नाही करू शकत. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होईल. हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.